आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
एक्सप्रेसवे सावरोली टोलनाक्यावर स्थानिक वाहनांना टोलमाफी द्या, अन्यथा रस्ता रोको करण्याचा भारतीय जनता पार्टी पक्षाचा इशारा. गावची खबर न्यूजने घेतलेल्या वृत्तांतानुसार मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून खालापूर तालुक्यातील लोक कामानिमित्ताने दररोज प्रवास करतात. या दरम्यान स्थानिक गावच्या हद्दीत टोलनाका असूनही टोल भरण्यासाठी दबावतंत्र वापरले जाते. त्यामुळे खालापूर तालुक्यातील स्थानिक वाहनधारकांना आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत असल्याने स्थानिक वाहनांना टोलमाफी द्या अशा मागणीचे निवेदनपत्र भारतीय जनता पार्टी पक्षाच्या वतीने टोल प्लाझा व्यवस्थापक आणि खालापूर पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्याकडे दिले आहे. स्थानिकांना टोलमध्ये सवलत दिली नाही तर एक्सप्रेसवेवर रस्ता रोको करणार असल्याचा इशारा भाजपचे खालापूर मंडळ अध्यक्ष सनी यादव यांनी दिला आहे. मुंबईहून पुण्याकडे जाण्यासाठीचा सर्वात वेगवान महामार्ग म्हणून देशातील एक नंबर हा मार्ग असून 24 तास वाहनांची गर्दी येथे असते. दोन्ही महानगराच्या मध्यवर्ती ठिकाणी खालापूर तालुक्यातील सावरोली गावच्या ठिकाणी टोलनाका आहे. एक्सप्रेसवेवरून कामानिमित्ताने दररोज ग्रामस्थ या ठिकाणी प्रवास करतात. या दरम्यान स्थानिक गावच्या हद्दीत टोलनाका असताना आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत असल्याने भारतीय जनता पार्टीच्या वतीने टोल प्लाझा व्यवस्थापक आणि खालापूर पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्याकडे निवेदन दिले आहे. याप्रसंगी भाजपचे नेते राजीपचे माजी सभापती नरेश पाटील, जिल्हा उपाध्यक्ष विठ्ठल मोरे, सनी यादव, तालुका सरचिटणीस रवी पाटील, युवा मोर्चा कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष प्रसाद पाटील, युवा मोर्चा खालापूर तालुका अध्यक्ष नागेश पाटील, महिला तालुका अध्यक्ष सुजाता दळवी, युवा मोर्चा सरचिटणीस विशाल लोते, वडगाव जिल्हा परिषद वार्ड अध्यक्ष विकास लोते, तसेच वाहतूक आघाडी तालुका अध्यक्ष हरिभाऊ जाधव, तालुका कार्यकारिणी युवा मोर्चा प्रणेश देशमुख, सावरोली पंचायत समिती अध्यक्ष ज्ञानेश्वर पारंगे, नंदनपाडा ग्रामपंचायत सदस्य दत्ताराम पाटील, मोहन घाडगे, रोनित म्हात्रे तसेच राहुल कडव आदी पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एक्सप्रेसवेवरून मुंबई पुण्याकडे खालापूर तालुक्यातील नागरिकांचा रोजचा प्रवास असतो. मागील काळात टोलनाक्यावरून सोडले जात होते, मात्र काही दिवसांपासून स्थानिकांना आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत असल्याने स्थानिकांना टोलमध्ये सवलत दिली नाही तर एक्सप्रेसवेवर रस्ता रोको करणार असल्याचा इशारा भाजपचे खालापूर मंडळ अध्यक्ष सनी यादव यांनी दिला आहे.
द्रुतगती मार्गावरती खालापूर टोल प्लाझा येथे आपण व्यवस्थापनाला भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने एक आपण निवेदन दिलेलं आहे की या परिसरातील ज्या स्थानिक वाहनं आहेत त्या वाहनांना आपण टोल मुक्ती करावी, कारण दरवेळेस त्यांची ये जा असते, इथे रेग्युलर ये जा असते. यापूर्वीसुद्धा अशा पद्धतीने या ठिकाणी वाहनांना टोल नव्हता, परंतु नव्या नव्या मॅनेजमेंटमुळे आता टोल भरावा लागतो आहे. तर आम्ही त्यांना भेटून या ठिकाणी विनंती केलेली आहे आणि आतासुद्धा आम्ही खालापूर पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक साहेबांची भेट घेऊन त्यांना देखील आम्ही याबाबत विनंती केलेली आहे आणि यापुढे त्यातून ते मार्ग करण्याचा प्रयत्न करतील.
जर या बाबतीत काही मार्ग निघाला नाही, जर स्थानिकांना टोल भरायला लागणार असेल तर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी खालापूर टोल नाक्यावरती आंदोलन छेडण्यात येईल, असं मी या ठिकाणी आपणास सांगतो.